कापूस पिकावरती माव्याचा जर खूपच जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाला असेल तर अशा वेळी आपल्याला चार चार दिवसाच्या अंतराने आपल्याला तीन फवारण्या ते चार फवारण्या घेणे गरजेचे असते, तेव्हाच आपण त्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवू शकतो. कारण की एक दोन फवारण्याने जास्त प्रादुर्भाव असेल तर नियंत्रण मिळणे खूपच कठीण आहे. अशा वेळी आपण जी पण उद्याच्याला आमुष्या आहे त्या आमुष्या दिवशी आपल्याला ॲझिडारेक्टिन कंटेंट असणारं औषध वापरून फवारणी घ्यायची, कारण की त्या ॲझिडारेक्टिनमुळे काय होतं की जे अंडे आहेत अंडेनाशकाचं पण कार्य करतं ॲझिडारेक्टिन कंटेंट, त्यामुळे ॲझिडारेक्टिन कंटेंट असणाऱ्या औषधाची उद्या फवारणी घ्या आमुष्या दिवशी आणि त्यानंतर लगेच दोन दिवसाचा मध्ये गॅप द्या आणि तिसऱ्या दिवशी जर आपण दुसरी फवारणी केली नसेल, दुसरी फवारणी कोणते औषधं वापरायचे, टॉनिक कोणतं वापरायचं त्याचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक खाली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पहा. जर दुसरी फवारणी झालेली असेल आणि तीच औषधं वापरली असतील तर ती परत आपल्याला वापरायची नाहीत, आणि जर ती औषधं नसतील वापरली आणि दुसरी फवारणी बाकी असेल तर मग अशा वेळी आपण argyle upl कंपनीचं कीटकनाशक वापरून फवारणी घ्यायची. ती घेतल्याच्या नंतर परत दोन तीन दिवसाचा गॅप द्या, चौथ्या दिवशी मग परत आपण ॲसिफेट प्लस बुप्रोपेन्झिन घटक असणारं कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचे. त्यानंतर तीन दिवसाचा गॅप द्यायचा आणि चौथ्या दिवशी जर खूपच जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव असेल, पानं पानं पूर्णपणे बोकडलेली असतील तर अशा वेळी मग नंतर शेवटला पनामा किंवा उलाला या दोन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. आणि कीटकनाशक वापरताना जास्त प्रादुर्भाव असल्यामुळे थोडंसं प्रमाण जास्त वापरायचं फवारणीसाठी औषधाचं. बाकी सविस्तर व्हिडिओ सर्व पिकाचे सर्व फवारण्या कोणत्या औषधं वापरायचे याचे सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते आपण पाहू शकता.